मंडळ यवतमाळ हे मोठ्या उत्साहात राज्यस्तरीय मेळाव्याचं आयोजन करीत असतो. या परिचय मेळाव्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून 5 ते 6 हजार लोक दरवर्षी उपस्थित राहतात. यावर्षी ही संख्या वाढण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही संपूर्ण नियोजन केलेलं आहे. 12,000 स्क्वेअर फुटाचा असा हा भव्य विशाल मंडप या ठिकाणी उभारण्यात येणार आहे आणि पार्किंगची सुद्धा व्यवस्था इकडे महेश भवनच्या पार्किंगच्या व्यवस्थेमध्ये केलेली आहे. असं एक चांगल्या पद्धतीनं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. या मेळाव्याच्या दृष्टीने आम्ही दरवर्षी शुभमंगलम परिचय पुस्तिका काढत असतो. त्या परिचय पुस्तिकेचं काम जवळपास संपतच आलेलं आहे आणि त्यामध्ये 185 मुली आणि 265 मुलांची नोंद झालेली आहे. असे एकूण 450 उपवधूवर यांची त्या ठिकाणी नोंद झालेली आहे. आमचा परिचय मेळावा घेण्यामागे मुख्य उद्देश असतो की उपवधूवर यांना चांगली वधू या चांगला वर कसा मिळतील हा त्यामागचा एक उद्देश असतो. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या समाजामध्ये उपवधूवर किती आहे आणि मुलगी असली लग्नाची आपल्याला माहीत राहते. या पुस्तकाच्या माध्यमातून सगळी माहिती संपूर्ण राज्यात जाते आणि याचा संपूर्ण फायदा हा उपवधूवर यांना झाला पाहिजे, त्यांच्या पालकांना झाला पाहिजे. या उद्देशाने आजची ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित.